नमस्कार दोस्तानो, बघा आता जवळजवळ 4 ते 5 दिवस झालं हा कावळा दररोज आमच्या वाघारात येतोय आणि मी त्याला किती जरी हाणण्याचा प्रयत्न केला, तुडवून लावण्याचा प्रयत्न केला, तर तो पुन्हा उठून जातोय आणि पुन्हा ह्या जाग्याला येतोय बघा. आणि प्रत्येक शिळीवरनं उभा राहतोय, म्हशीवरनं उभा राहतोय, पुन्हा आमच्या ड्रममध्ये येतोय, पाणी पिऊन जातोय. म्हणजे नेमकं काय असेल आणि काय सांगत असेल, काय करावं हे मला काय समजेनाच. पाणी ड्रम व्यवस्थित भरला की पिऊन जातोय, पण सकाळी 8च्या सुमारास येतोय आणि दुपारी 4 वाजता निघून जातोय. म्हणजे दिवसभर ह्या वाघरातच असतोय बघा. पड्याला बघा करडं बसली ती, हो तुम्हाला दाखवतो. पड्याल्या बाजूला करडं आहे ती आपली. त्या करडाची गेट आहे का, गेट, बारक्या करडाचं गेट, त्या गेटवर बसलाय बघा वरच्या पट्टीवर. शेळ्या बघा तुम्हाला सांगतो खाती द्या निवांत. हो शेळ्या बी खाऊन बसली द्या. मी त्यांना पाणीसुद्धा ठेवलं आहे बघा. हो हे आपला बोकड आहे बघा, एकदम भारी बोकड आहे, ठेवलं आहे सगळं ठेवलं आहे, पण ही कावळा मात्र निघून जाईना. म्हणजे सारखा काव काव करतो. आता तो शांत झाला आहे, म्हणजे आता ओरडणं झाला आहे, पण शांत बसतोय. म्हणजे नेमकं काय असेल, काय हे आपला राखण करण्यासाठी येतोय का नेमकं पूर्वज कोण आहेत हे सूचना करण्यासाठी येतोय, हे काय उमजनाच बघा. निवांतपैकी बसतोय. मी आता त्या जवळ जाण्याचा, मी वाघरतच आहे बघा, शेरडाच्या वाघरात आहे, अतिशय जवळ जाण्याचा प्रयत्न करतोय बघा, तरी तो तिथनं हालत नाही बघा. बघा तुम्हाला सांगतो, निवांत बसलाय बघा. म्हणजे नेमकं कोण असेल आणि तुमच्या घराकडे असा कावळा येतो का किंवा वाघरात असा बसतो का, तुमच्या जनावरांनी बसतो का, शेळ्यावनी बसतो का, हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. मी आता पाक त्या गेटच्या जवळ आलोय तरी तो उठना बघा. बघा किती जवळ आलोय बघा. म्हणजे नेमकं काय असावं, म्हणजे आज सलग चौथा ते पाचवा दिवस आहे, इथं दररोज येतोय बघा. मला तर काय सुचनाच झालंय. मी पाक त्या गेटच्या जवळ आलोय बघा. हो ही किती भारी आहे बघा, जवळ आलोय बघा. हो ही निवांत बसलाय. आता उठला आणि पडेल होय कोपऱ्याजवळ गेला बघा. हो ही तर जातोय, जवळ गेल्यामुळे तो गेला बघा, तिथनं पडला बघा. ही आता जाऊन चिलारी बसला बघा, तुम्हाला दाखवतो. चिलारीवर गेला आता. चिलारीपाशी एक रेडा काय बघा आपलं, म्हणजे वर तिथं बसला. होय आपली अशी करड आहे ती.
मग नेमकी आपली आई तर येत नसेल ना, असं मला वाटतंय. बघा करडं किती मी चांगली जोपासली ती, म्हणजे शेरडाची करडाची राखण करा येतोय का नेमकं काय असावं? मला सकाळपासनं हा एक पडलेला मोठा प्रश्न आहे. म्हणून आपण आपल्या फॅन लोकांना तरी सांगावं या हेतूनं मी आज वाघरत आलो आहे बघा, आणि तुम्हाला सगळं दाखवण्याचा, रिअल परिस्थिती दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. मी म्हशींना सुद्धा वैरण टाकतोय बघा सकाळी लवकर. आता निवांत खाऊन रवंत करत उभा राहिली ती. आता थोड्याच वेळात त्यांना पाणी पाजतो. पाणी पाजून पुन्हा पिपरणीच्या सावलीखाली निवांतपैकी बसवायची. काय करायचं, मला तर काय समजनच झालं. मला आता 2 दिवस झालं, 2 ते 3 दिवस झालं, माझं कामावरसुद्धा मन लागेना. सतत हाच विचार येतो की नेमका हा कशासाठी येतो. बरं, ह्याच्या अगोदर गेल्या वर्षी येत होता सलग आठवडा व 15 दिवस, त्यानंतर मला पुन्हा दिसला नाही. मी वरच्या शेतात गेलो जनावर चारायला तरी तिथं आला नाही, पण हिथं मात्र ह्या 4 दिवसात दररोज येतोय आणि न चुकता, आणि टायमिंग पण तेच आहे, सकाळी 8 वाजता बरोबर येतोय आणि दुपारी 4 वाजता निघून जातोय. आता मी पाक त्याच्या जवळ आलो म्हणून बघा तो चिलारीवर जाऊन बसलाय बघा. हवाई तो चिलारीपासून उठला आणि बघा तो रेडकाव बसला. तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हो का, ती बारकी रेडी आपली आहे का, तेव्हा त्या रेडीवर जाऊन बसलाय बघा. तुम्हाला खोटं वाटत असेल बघा, तेव्हा ती दिसला ना तुम्हाला? होय, खरंच बघा, तो त्या रेडीवर जाऊन बसलाय. म्हणजे आम्हाला काय सूचना देत असेल किंवा काय सांगत असेल की म्हणत असेल रेडकं खराब झाली ती जरा चांगली सांभाळा, घरात भांडणं करू नका, व्यवस्थित राहावा, असं सांगायला कोणतरी आला असेल ना, असं मला वाटतंय बघा. मग तुम्हाला काय वाटतं नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.